गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण 80 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
शनिवारी गडकरी रंगायतनमध्ये Shivsena ठाकरे गटाचा मेळावा पार पडला. या मेळाव्यानंतर Shivsena ठाकरे गटाला मोठा धक्का बसला आहे. ठाकरे गटाच्या उपनेत्या अनिता बिर्जे यांनी मुख्यमंत्री Eknath Shinde यांच्या उपस्थितीमध्ये शिवसेनेत प्रवेश केला आहे. ऐन विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर हा ठाकरे गटासाठी मोठा धक्का मानला जात आहे. ठाण्यातील आनंद आश्रमात येऊन बिर्जे यांनी शिवसेनेमध्ये जाहीर प्रवेश केला. यावेळी मुख्यमंत्री Eknath Shinde यांनी त्यांचे पक्षात स्वागत करून त्यांना त्यांच्या भावी वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. शिवसेनेच्या जडणघडणीच्या कालखंडात अनिता बिर्जे यांनी तत्कालीन शिवसैनिकांच्या साथीने शिवसेनेची महिला आघाडी तळागाळात पोहोचवली होती. Eknath Shinde यांनी पक्षात उठाव करून पुन्हा सत्ता स्थापन केली, तेव्हा अनिता बिर्जे यांनी या निर्णयाला विरोध करून Uddhav Thackeray यांना पाठिंबा दिला होता. त्यानंतर त्यांची Shivsena ठाकरे गटाच्या उपनेतेपदी वर्णी लागली. मात्र त्यांनी आता शिवसेनेत प्रवेश करण्याचा निर्णय घेतला आहे. Eknath Shinde यांच्या नेतृत्वाखालील सरकार हे सर्वसामान्य लोकांना न्याय देण्यासाठी काम करत असून ते पटल्यामुळेच आपण त्यांच्यासोबत जाण्याचा निर्णय घेतल्याचं यावेळी बिर्जे यांनी सांगितलं. अनिता बिर्जे यांच्या Shivsena प्रवेशामुळे स्वर्गीय आनंद दिघे यांच्या विचारांवर चालणाऱ्या शिवसेनेला नवीन बळ मिळाले आहे. शिवसेनेची वाघीण पुन्हा एकदा पक्षात सक्रिय होत असल्याचा आनंद आहे. त्यांच्या आजवरच्या अनुभवाचा फायदा आगामी काळात पक्षाला नक्कीच होईल. ठाणे जिल्ह्यातील Shivsena महिला आघाडी अधिक मजबूत होऊन जोमाने काम करेल, असे यावेळी मुख्यमंत्री Eknath Shinde यांनी म्हटलं.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.